हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ajay Vlogstar या youtubechannel वर. तर मित्र, आज आता आम्ही जाणार आहे तिलशाला, तर चला जाऊया. आता आम्ही फायनली इथे पोहोचलेले आहेत. हा इथला नजारा बघू शकता तुम्ही. हा इथला नजारा बघा. हा प्रवेशद्वार, हा इकडचा हा रस्ता आहे, हा वाड्यातून आणि हा रस्ता आहे हा माझ्या गावापासून येणारा, म्हणजेच माझं गाव इथून आहे 1-2 किलोमीटर आहे. आणि हा वाड्यातून येणारा, वाड्यातून 10 किलोमीटर Tilse आहे. तर चला आता मंदिरात जाऊया. हा बघा, हा प्रवेशद्वार आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. तुम्ही पण इथे येऊन जावा महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही इथे पायरीजवळ आहे. इथं आपण चप्पल ठेवूया, दर्शन घेऊया पायरीचं. हे बघा, इथे नंदी महाराज आहेत, हे दर्शन घेऊया. हा बघा इथला ना, हा बघा इथे पण नंदी महाराज आहेत, यांचे पण दर्शन घेऊया. हे बघा, इथे शिवलिंग आहे महादेवाची. हे बघा, हे महादेवाचं मंदिर. तर मित्रांनो, आता आम्ही इथे दर्शन घेतलेलं आहे. आता बाहेर जाऊया. हे बघा, इथे तुळस आहे. मागचा नजारा बघा. हे बघा, इथले गेट लावलेले, इकडे हा रस्ता खाली जातो. हा बघा इथला नजारा कसा आहे, छान असा नजारा.
हा बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही नदी आहे जी, ही नदी वैतरणा नदी आहे. या नदीचं नाव आहे वैतरणा. हा ब्रिज आहे. तर मित्र, आता आपण इकडनं जाऊया ह्या रस्त्याला. हे बघा, इथे गाईच्या मुखातून येत आहे, हे बघा. आणि हे पाणी इकडे जातं. हा इथला नजारा बघू शकता तुम्ही, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण जाऊया देवमासे बघण्यासाठी. तर आपल्यांना आता इथे ह्या रस्त्याला जावं लागेल खाली. तर चला आता आपण जाऊया. इकडनं आपण जाऊया आता सरळ. हा बघा इथला दृश्य मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे पण शिवलिंग आहे. हा इथला नजारा शानदार असा नजारा आहे मित्रांनो. हा बघा, हा मंदिर कसा दिसतो इकडनं खालून. मित्रांनो, चला आता आपण जाऊया देवमासे बघण्यासाठी. हा बघा मित्र, इथे पण शिवलिंग आहे. हे बघा, इथे होमकुंड आहे. तर मित्र, आता आपण जाऊया थोड्याच अंतरावर. हे बघा, इथलं देवमासे बघण्यासाठी जाऊया आता. तर मित्र, आता आम्ही फायनली आता इकडे आपले जवळच पोहोचलोय. हा बघा, हा रस्ता असा आहे. पाणी इथे उतरून जावं लागतं. हा बघा हा नजारा, हा बघा नजारा मित्र. इथून काय केलं असेल कोणी, काय रथ वगैरे काय केलं असेल किंवा असंच नैसर्गिक हे काय माहीत नाही आपल्याला. हा बघा इथला नजारा कसा तुम्ही बघू शकता मंदिराचा. तर मित्र, हे देवमासे बघा.
हे इथे बघा, फायनली आपण इथे पोहोचलोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, देवमासे. हे बघा. भरपूर असे आहेत. सगळे पोरं आंघोळ करायला आलेले आहेत, तिकडे कपडे धुतात. हे बघा मित्रांनो. मित्रांनो, इथे देवमासे आहेत, तर इथे येतात आणि हे बघा कसे कचरा टाकतात, हे असे कचरा टाकतात इथे. तर मित्रांनो, इथे येताना तर तुम्ही कचरा टाकू नका. हे बघा, इथे कचरा टाकतात. चला तर मित्रांनो, आता आपण ब्रिजवर जाऊया. ब्रिजवर आलेलो आहेत, आता बघूया इकडे जाऊन पुढे. हा बघा नजारा. मित्रांनो, ही व्हिडिओ मी काढली म्हणजेच कसं का आपले महादेवाचे, महादेवापासून आपण सुरुवात करावी व्हिडिओ काढण्यासाठी का, म्हणून पहिली व्हिडिओ महादेवाची काढली मी. आता इथून आपण वरून बघू शकता. हे बघा कसं दिसते वरून. हे बघा. हा इकडचा नजारा बघा. हे बघा. मित्रांनो, तुम्ही एकदा तरी इथे तिलशाला येऊन जावा. मी आता इथे तिलशाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्रायबर नक्की करा.